Firang season two, लेखिका Gauri Patwardhan, भाग नववा. त्याने परत एकदा जॉनचा फोन ट्राय केला, पण तो अजूनही रेंजच्या बाहेरच होता. शेवटी अबीरने मीराच्या आईला फोन केला. अरे अबीर, सापडली का मीरा? मीराच्या आईचा फोन आला तेव्हा अबीर संतोषने सांगितलेल्या जॉनच्या घरापाशी पोचला होता, पण तिथे पूर्ण अंधार होता. तिथे जॉनही नव्हता आणि मीराही नव्हती. आता अबीरलाही कळेना की मीराला शोधायचं तरी कुठे. त्यात मीराच्या आईचा आवाज अगदीच रडवेला येत होता, त्यामुळे आधी तिला शांत करणं महत्वाचं होतं. अजून नाही सापडली काकू, पण मी तिलाच शोधतोय, डोंट वरी. अरे कुठे गेली असेल ती? काही कळत नाहीये ग. आम्ही जिथे जिथे जनरली जातो ना त्या सगळ्या ठिकाणी मी अश्विन किंवा समीर जाऊन आलो. ते दोघं जस्ट घरी गेलेत. मी बघतो, काही वाटलं तर तुला फोन करतो, पण तू काळजी करू नकोस, सापडेल ती. हां, सांभाळून जा रे बाबा. हो काकू, माझी काळजी नको करूस. असं म्हणून फोन ठेवून तो जरा वेळासाठी घरी गेला. तिकडे पुंजाजीच्या वंशजांपैकी सगळ्यात म्हातारा माणूस म्हणाला की आपण ती पूजा करूया आणि मग सगळेच जण तयार झाले. जॉनने निघताना सगळ्यांना सांगितलं, मंडळी उद्याच पौर्णिमा आहे, शक्यतो आपण उद्याच ती पूजा करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे आपल्याला कोणालाच शपथेचं ओझं व्हायला नको. आज इथे जे बोलणं झालं ते कोणालाही सांगू नका. उद्या जर पूजेची सगळी तयारी झाली तर मी भाऊरावकडे निरोप देईन. त्यावेळी सांगितलेल्या वेळेला सगळ्यांनी इथे या. सगळेजण शांतपणे गंभीरपणे आपापल्या घराकडे निघून गेले. जॉन आणि एमिली जीपमध्ये बसले आणि नाशिकला यायला निघाले तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. परत येताना जॉन बराचसा वेळ गप्पच होता. एक मोठं काम पार पडलं होतं, पण अजून मीराचं टेन्शन डोक्यावर होतच. ती कुठे असेल आणि काय झालं असेल याचं त्याला सॉलिड टेन्शन आलं होतं. मध्ये एकदा जरा चांगली रेंज आल्यावर त्याने गाडी बाजूला घेतली आणि मीराला फोन ट्राय करण्याचा विचार केला, पण त्यालाच धड रेंज नव्हती. आणि फ्रँकली स्पीकिंग मीराला फोन उचलून फार काही हाती लागेल असं त्याला वाटलं नाही. बरंच पुढे आल्यावर तो एमिलीला म्हणाला, This one load is off my chest now. That's true. But what if they don't turn up tomorrow when you call them?
Sample complete. Ready to continue?